ती नम्र होऊन चालते हो. तुम्ही चालत असताना बघा. आणि आज जेव्हा बघा संतांचा, जेव्हा माऊली आपल्या जीवनामध्ये जेव्हा संतांची भेट होणार असते ना, आम्ही पालखीचं दर्शन घेतलं आणि त्या मेंढी माऊलीच्या दर्शनाला चालत असताना अहो माझ्या बाळू मामाने सुद्धा मला साक्षात्कार दिला हो. एक मेंढी माऊली स्वतःहून माझ्या जवळ आली माऊली आणि दर्शन दिलं हो. याच्यापेक्षा माझ्या जीवनामधलं भाग्य कोणतं मोठं असेल? उजळले भाग्य आता. उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. अहो, माझ्या जीवनात सुद्धा या संतांचं दर्शन झालं माऊली, याच्यापेक्षा भाग्य कोणतं मोठं म्हणावं.
धन्य आजी दीन संत दर्शना, धन्य आजी दीन संत दर्शना.
धन्य आजी दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीन गेला. माऊली आरती 8:30ला करायची ना? बरं बरं. विठ्ठल विठ्ठल. का मेंढी माऊलीला जवळ माझ्या बाळूमामाने काय असा प्रसंग घडला असेल? 15 वर्षाचं वय माझ्या बाळूमामांचा, शेतीच्या घरी काम करायला नकार दिला आणि त्यावेळेस माझ्या बाळू मामाने कर्नाटक राज्य सोडलं, बेळगाव सोडलं आणि पुण्याच्या दिशेनं येत असताना माझ्या मामाच्या जीवनामध्ये एक प्रसंग घडला. दोन जे आहेत भाऊ भाऊ ते भांडत होते, शेतामध्ये काम चालू असताना भांडत होते. अरे का भांडताय? वडील सांगत होते, दादांना भांडू नका रे. पण दोघंही भाऊ काय ऐकायला तयार नाही, कारण त्या शेतामध्ये एक वारूळ होतं. वडील सांगायचे, अरे ते वारूळ नांगरू नका, पण मुलं काही ऐकेनात. मुलं ते वारूळ नांगरायला गेले आणि ते वारूळ नांगरत असताना आणि ज्यांनी आईचं ऐकलं नाही, बापाचं ऐकलं नाही ना दादांना, काही ना आई वडील आपल्या हितासाठी लेकरांना सांगत असतात तो, पण ह्या दोनही मुलांनी ऐकलं नाही. ते वारूळ नांगरायला आले आणि वारूळ नांगरायला आलेले असताना माझे बाळू मामा धिप्पाड मूर्ती तिथं येऊन उभी राहिली आणि त्या तिथून आहे ना मेंढी माऊली त्या वारुळातून वरती आली हो. मेंढी माऊली की, मेंढी माऊली की, बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं. ती मेंढी माऊलीची उत्पत्ती तिथून झाली माऊली. आणि ती मेंढी वाढवत वाढवत आज बाळू मामाच्या मेंढ्यांची 50,000 संख्या झाली हो. माझ्या मामानं शब्द दिलाय, ज्या दिवशी या मेंढ्यांची कोणाकडून राखण होणार नाही ना, त्या दिवशी त्यांनी आदमापूरच्या डोंगरामध्ये ह्या मेंढ्या आणून घालायच्या, स्वतः मी रक्षण या मेंढी माऊलीचं करेल माऊली. आणि त्या पुण्याच्या याच्यामध्ये आहेत ना, पुण्याच्या त्या वाळवंटामध्ये आणि पुण्याच्या जंगलामध्ये ही मेंढी माऊली जी आहे ना, ही मेंढी माऊली त्या पुण्याच्या वाळवंटामध्ये तिथं बागडू लागली हो. विठ्ठल विठ्ठल. त्या पुण्याच्या रानामध्ये मेंढी माऊली जी आहे ती तिथं बागडायला लागली आणि सगळे लोक म्हणायला लागले, या या पुण्याच्या रानात, या या पुण्याच्या रानात पांढर बाळू मामाची मेंढर, दिसती पांढर बाळू मामाची मेंढर. या डोंगर मातला, या डोंगर मातला, चरती कोकर, चरती कोकर, बाळू मामाची लेकर, चरती कोकर, बाळू मामाची लेकरा. अहो, जिकडे पाहिलं तिकडे डोंगर माथ्याला माझ्या बाळू मामाची मेंढ्या चरायला लागली हो. आणि आज आपल्या गिरणारे गावाचं सुद्धा भाग्य माऊली, ज्यांची ही शेती असेल, ज्यांचं हे रान असेल, त्यांचं सुद्धा खूप मोठं भाग्य आणि आपल्या गिरणारे गावाचं भाग्य प्रत्यक्षात ती मेंढी माऊली आणि माझे बाळू मामा आज आपल्या ह्या गावामध्ये आले हो. आपण सुंदर एक बाळू मामाचं भजन घेऊया. मला वाटतं बसण्यापेक्षा नाचून जर त्याचा आनंद घेतला ना, खूप सुंदर होईल. महिला मंडळ उठून नाचायचं का, का बसल्या बसल्या कसं सांगा तुम्ही? वा.
उठू द्या, उठू द्या.
ज्याला उठून नाचायचं त्याने उठून नाचा, आणि काही नाही हात वरती करून ज्याला जसं जमेल तसं. बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा हो बाळू मामा. बाळू मामा हो बाळू मामा, बाळू मामा माझे बाळू मामा. तुम भी बोलो बाळू मामा, हम भी बोलो बाळू मामा. तुम भी बोलो बाळू मामा, हम भी बोलो बाळू मामा. बाळू मामा माझे बाळू मामा, बाळू मामा माझे बाळू मामा. हरी बोल. बाळू मामा माझे बाळू मामा, बाळू मामा माझे बाळू मामा. तुम भी बोलो बाळू मामा, हम भी बोलो बाळू मामा. तुम भी बोलो बाळू मामा, हम भी बोलो बाळू मामा. बाळू मामा बाळू मामा, बाळू मामा माझे बाळू मामा. विसरू नको रे साधका माझ्या बाळू मामाला.
विसरू नको रे साधका, माझा बाळू मामाला. नाही माऊली, मग ते संत असू द्या, देव असू द्या, बघा चमत्कार केल्याशिवाय नमस्कार कोणी करत नाही. तर ते ह्या धोंडोबा पाटलांनी काय केलं? धोंडोबा पाटलांची खूप म्हणजे शेतीवाडी, खूप संपत्ती त्यांच्या जीवनामध्ये होती आणि त्याचा नेमकी धोंडोबा पाटलांना गर्व झाला होता. आणि माझ्या देवाला आणि संतांना गर्व झालेला चालत नाही दादांनो, ताईंनो. गर्व त्या धोंडू पाटलाच्या जीवनामध्ये झाला आणि ज्या दिवशी गर्व होतो ना, गर्वाचं घर धपकन दिवशी खाली येत असतं. मग धोंडू पाटलांचं काय झालं? शेती वाडी गेली. अहो रोजच्या खाण्याची पंचायत धोंडू पाटलांची झाली हो. तीन लेकरं ह्या धोंडू पाटलांच्या पच्छामध्ये, तीन लेकरांचं कसं पोट भरणार? अहो माऊली, रोज खूप पाच पक्वान्न खाणारा जेव्हा खायची पंचायत होती, काय प्रसंग आला असेल हो त्या संतांवरती, तिथं त्या पाटलावरती. अहो पाटील इकडे तिकडे काम शोधू लागले, कोणी काम देता का मला, कोणी काम देता का मला? पाटील इकडे तिकडे सांगताय. आणि सांगत असताना ना नेमकी पाटलाला एक ठिकाणी काम भेटलं. पाटलानं अहो ते कुदळी घेतली, पावडा घेतला आणि पाटील आता कामाला गेले. कामाला गेले, पण त्या कामाच्या बदल्यात अहो पूर्वीचा काळ काय दिला असेल हो पाटलाला? अहो पाटलाला शिळी भाकरी जी आहेत ना, ती शिळी भाकरी पाटलाला त्या कामानिमित्त दिली हो. ती शिळी भाकरी पाटलानं आणली, आणि माझ्या त्या पाटलीन बाईनं ती भाकरी जी आहे ती पाण्यामध्ये भिजवली आणि आपल्या लेकरांना खायला दिली हो दादांना ताईंना. अहो लेकरं इकडे तिकडे बघताय, आई आई भूक लागली, आई दे ना ग काहीतरी खाण्यासाठी, आई दे ना आई, अगं आई, आई आमच्या जेवणाची सोय कर ना ग आई, ते लेकरं सांगताय. आणि त्याच वेळेस पाटलानं आणलेली भाकरी त्या आईनं खाऊ घातली, पण ती भाकरी ही संपली. माऊली काय करणार? ती माय माऊली आता काम शोधू लागले, कुठे काम भेटतं? माय माऊली काम शोधत असताना ना एका शेजारीन बाईला दया आली आणि त्या शेजारीन बाईनं मूठभर तांदूळ त्या पाटलीन बाईला दिले हो. पाटलीन बाईनं ते मूठभर तांदूळ घेतले, त्या मूठभर तांदळाचा भात केला, आपल्या लेकरांना घास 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 खाऊ घातला. पाटील आणि पाटलीन बाई मात्र तशीच बसले. पाटील बाबा म्हणू लागले, अगं कोणत्या जन्माचं पाप आपण केलं ग हे, कोणत्या जन्माची शिक्षा आपल्याला भोगायला भेटते, मला माझं जीवनच नकोस झालंय ग. पण पत्नीनं आधार दिला, पाटलीन बाईनं आधार दिला. अहो पती परमेश्वरा असं करू नका हो, हेही दिवस आपल्या जीवनातले निघून जातील. आणि मग असं हो हो ना करता करताय ना यांचा संसार परत चालू झाला. अहो पण खायची पंचायत.
एक दिवस पाटलीन बाईला ना एका माझ्या मातेनं वास लागलेला भात दिला हो, शिळा पडलेला भात दिला. पण गरिबी किती वाईट असते ना, ज्यानं अनुभवली त्याला कळते ती गरिबी किती वाईट आहे. तो शिळा पडलेला भात, वास लागलेला भात आपल्या लेकरांना खायला दिला. आणि हळूहळू हळू आता ह्या पाटलांना खूप त्रास व्हायला लागला. एक दिवस पाटील म्हटले, अगं आता हे जीवनच संपवायचं नाही, जीवन ठेवायचं बाई, आता मला कंटाळा आला ग ह्या जीवनाचा. पाटील जीवन संपवायला निघाले आणि मेढीला टेकून पाटील बसलेले होते दादांना ताईनं. त्या मेढीला टेकून बसले आणि पाटलांना थोडासा डोळा लागला आणि तो डोळा लागला आणि त्याच वेळेस 6.5 फूट उंचीचा धिप्पाड पागोटा डोक्याला गुंडाळलेला माझे बाळू मामा टनकन काठी आदळत आहे आणि ह्या पाटलाच्या स्वप्नात गेले. पाटलाच्या स्वप्नात गेले आणि सांगू लागले, ए पाटला, तुझं जीवन संपवतोय, अरे हा बाळू धनगर अजून जिवंत आहे रे तुझ्या पाठीमागे, तुझं जीवन संपवायचं नाही. अहो त्यावेळेस पाटील सकाळी उठून बघू लागले, अरे मला पडलेलं स्वप्न खरं आहे का खोटं आहे? त्यावेळेस पत्नीला सांगितलं, पत्नीला सांगितलं, पती परमेश्वरा याचा शोध घ्यावाच लागेल. पाटील बाबांकडे 1 रुपया सुद्धा नाही. शेजारच्या गावात गेले, 10 रुपये उसनं घेतले, विनवणी करू लागले, ओ 10 रुपये फक्त उसनं द्या मला, मी तिकून आल्या साला तुमच्या घराखाली लो, पण तुमचे 10 रुपये फेडील, बुडवणार नाही मी माऊली ते. आणि त्या पाटलानं 10 रुपये घेतले. बसचा प्रवास चालू झाला. पोटामध्ये भूक मावत नव्हती, पण ते पैसे जर खर्च करावे तर इकडून जायला परत भाड्याची पंचायत ना, त्याच्यामुळं पाटलांना ते पैसे खर्च केले नाही. एका बस स्टॉपवर विचारले, उतरले, विचारला इथं कुठं बाळू धनगर आलाय का इथे कुठे? त्यावेळेस सगळ्यांनी सांगितलं, हो इथं जे कापशीचं जे रान आहे ना, त्या कापशीच्या रानामध्ये बाळू मामांचा जो वाडा आहे तो इथं उतरलाय. आनंद गगनात मावेन असा झाला याचा पाटलाचा. पाटील तिथं गेले, समोर दृश्य बघितलं, माझ्या बाळू मामांची मूर्ती पाटलानं बघितली, ढसा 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 पाटील रडू लागला हो. त्यावेळेस ढसा ढसा पाटील रडत असताना माऊली बाळू मामाने हृदयाशी कवटाळा हो आपल्या भक्ताला, आपल्या भक्ताला हृदयाशी कवटाळा. आणि सुंदर अशी आरती झाली. आरती झाल्यानंतर सगळ्यांनी प्रसाद घेतला, जेवायला बसले. पण ह्या पाटलाच्या बघा 5 पक्वान्नाचं अन्न तिथं समोर आलेला. महाशिवरात्रीचा दिवस होता तो. 5 पक्वान्नाचे फराळाचे पदार्थ समोर असलेला, पण पाटलांना एक घास सुद्धा गिळेना. का गिळत नव्हता? आपले उपाशी लेकर घरी दिसत होते हो पाटलाच्या समोर. ते पाटलाला अन्नाचा घास गिळेना. त्याच वेळेस माझे बाळू मामा म्हणू लागले, तुला हा प्रसाद संपवावा लागेल. अरे भंडारा आहे हा इथला, हे खावंच लागेल. कसा तरी पाटील पोटामध्ये एक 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 घास ढकलतो हे माऊली. सकाळ झाली, सकाळ झाली आणि पाटील जायला निघाले. अरे पाटील जायला निघाले, काही सांगितलं नाही मामाला. आणि त्याच वेळेस पाटील जायला निघाले. अरे घरी जाऊन माझ्या पत्नीला काय उत्तर देऊ, माझ्या लेकरांना काय सांगू, मी बाळू मामांकडे गेलो होतो पण काही मागितलं नाही. अरे माझ्या मामाकडं काही मागण्याची गरज नाही पडत हो. त्यावेळेस मामानं 1 रुपया दिला, ह्या पाटलाला 1 रुपया दिला. पाटलानं तो रुपया घेतला आणि प्रवास चालू झाला. पाटलानं काही खाल्लं नाही. आपल्या गावाजवळ आला, त्या वारणाच्या तिथं आला, खोऱ्यामध्ये आला आणि समोर बघितला, अरे हीच आपली झोपडी का? कुठे आपली झोपडी गेली? पाटील झोपडी आपली बघताय. पण त्याच वेळेस पाटलाची पाटलीनबाई जी आहे ना, पाटलीनबाई समोर आली. ओ धने या ओ, अहो सुंदर स्वयंपाक केलाय मी तुम्हाला, हा सुंदर स्वयंपाक खा, जेवण करा. पाटलानं तर तोंडात बोट घातला ग. आपल्या घरामध्ये एक वेळची चूल सुद्धा पेटत नव्हती, आपल्या लेकरांच्या जेवणाचे वांदे होते, कुठून आणलं का तू हे जेवण? त्याच वेळेस पाटलीनबाईनं सांगितलं, अहो काल संध्याकाळी ना तुमचा एक मैतर आला होता हो, तो मैतर आला आणि तो म्हणू लागला मी पाटलाचा मैतर आहे मैतर, आणि त्यानं सगळा हा किराणा घरी घेऊन आले. अहो ह्या पाटलानं तिकडं बाळू मामांच्या चरणावरती आपलं मस्तक टेकवायची वेळ आणि तो मैतर तिथं यायची वेळ एकच झाली. तो मैतर कोण होता हो? दादांना ताईंनो, बघा, अहो तो मैतर दुसरा तिसरा कोणीच नव्हता हो. अहो ज्यांची पालखी आपल्या गावामध्ये आली ना, ते बाळू मामा मैतर तिथं त्या पाटलाच्या घरी जाऊन त्यांच्या किराण्याची सोय केली. दादांनो ताईंनो, अरे होता कृपा तुमची पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंत महिमा आघात. माझ्या संतांची कृपा झाली ना, तिथं काही कमी पडत नाही हो दादांनो ताईंनो. विठ्ठल विठ्ठल. म्हणून कायमस्वरूपी ना या आपण तर गीत घेतलेलंच आहे, पण माझ्या ह्या बाळू मामाला आहे ना दादांनो ताईंनो, आपल्या जीवनामध्ये कधीही विसरू नका हो. कारण हा बाळू मामाचा भंडारा जर आपण कपाळावर लावला ना, सटवाई माता आपल्या कपाळावर भविष्य लिहून जाते. पण हा मामाचा भंडारा जर आपण कपाळावर लावला ना, सटवाई मातेनं जे भविष्य लिहिलेलं आहे ते भविष्य बदलण्याची ताकद सुद्धा या भंडाऱ्यात आहे हो. बाळू मामाच्या नावानं, बाळू मामाच्या नावानं.
वा, तशी आपली कीर्तनाची वेळ संपली दादा ताईंनो, पण मनाचा मोठेपणा सगळ्या तुमच्या मंडळींचा 15 मिनिटं मला वाढवून दिले या कीर्तनासाठी ना, त्याच्यामुळं मी सगळ्यांचे ऋणी आहे दादा ताईंनो. बघा, बोलताना काही चुकलं असेल ना, माझ्या वाणीचे दोष समजा, पण जे घेण्यासारखे योग्य वाटलं.